हाय हॅलो नमस्कार, welcome to new blog. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज माझ्या भाचीने सांगितलंय मामी असं असं इंट्रोडक्शन द्या ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे मी असं बोलते, कारण की मला इंग्लिश नाही येत. मी साधी सिम्पल आणि एकदम नॉर्मल आहे बाई, मुलगी नाही आहे, कारण की मुलगी नाही म्हणू शकत. माझी मुलगी म्हणली ते सॉरी माझी भाची बोलली मामी असं असं बोला, मग त्याच्यामुळे बोलले. हाय हॅलो नमस्कार, welcome to my hi hello नमस्कार, welcome to my new blog. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आता मी घेते खिचडी भात बनवायला, कारण की मी इथं आल्यापासून फक्त आचारीने आचारीचेच कामं करते. का सकाळी मी शेवग्याची भाजी बनवलेली कढईभर, माणसं जास्त असल्यावर टोपलीभर चपात्या बनवलेल्या, 10-12 चपात्या आहेत अजून. आणि पोरांची फरमाईश आहे खिचडी भात खाण्याची. आता मी कचकच कांदा कापते आणि बटाटे कापते, टमाटे कापते, मिरची कापते, सगळं करते आणि त्याला फोडणी देते आणि भात शिजायला टाकते. आणि असंच कंटिन्यू करा. काही टर्माई तिकडं झोपलेत, काही तिकडं येतं, त्यांना दाखवू नको, त्यांना आपल्या ब्लॉगमध्ये घ्यायचं नाही.
<laughs> ओके.
चला फॉलो मी, आउट व्हा, आउट व्हा, तिकडे आउट व्हा, तिकडे दाखवा काय काय चालू आहे आमच्या घरात. हां
इकडे दाखवा माझ्याकडे काय
सार्थक.
हे जिपरे, हे बघ केस आहे का तपास त्याला, केवढे केस वाढले तिला.
काय तपास एवढं केस इथं काय दाखवाय सारखं हा काय सगळे मोबाईल बघतात.
तिकडे टीव्ही बघायला चालले, इधर कोणी इंस्टाग्राम बघतंय, कोणी तिकडे इंस्टाग्राम बघतंय, कोणी टीव्ही बघतंय. माझं मोठं कुठे गेलं?
कोण बी बघतो.
खाली.
माय मोठा किधर गया?
खाली इधर.
ये किधर बैठा है, वो एक उधर सो रहा है, उतना पातना हो रहा है, हो रहा है.
ठीक है, अभी करते बाय, बाद में दिखाते, जब चावल बनेगा तब बोलता आपको. Thank you, bye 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 bye.
हाँ चल चल माणूस कापायचा म्हणून लगेच कापण याच्या पुढे कांदा कापना. काय सिस्टम आहे, सिस्टम हिला दिया भाई, सिस्टम हिला दिया भाई.
गप्प
हम कांदा कापेंगे,
<laughs> ब्लॉग पुन्हा चालू केला आहे.
तुला कापीन, कापू का चाकूनी? बघ किती अगोदर प्राणी असले, अगोदर प्राणी कधी कधी जंगलात नेऊन सोडलेले बरे असते, कारण की दुसऱ्याच्या डोक्याला बिलकुल त्रास नसतो.
गप्प गप्प
सोडी ना खरंच नेऊन
गप्प
नेऊन ते या चौथड्याच्या घाटात नेऊन सोडत असते तुला, समजलं ना?
गप्प गप्प.
जास्त टाट रोखू नको, गप्पे गप्पे काय.
लेकाचे आणि आईचे भांडण चालू आहे.
हां हां काय काय इथं ए चल बटाटा घे.
गप्प.
तुझी मम्मी एक बटाटा फ्रीजमध्ये ठेव. बटाटा फ्रीजमध्ये कोण कॅन्सर होतो, कॅन्सर. बटाटा बटाटा फ्रीजमध्ये नाही, सोललेला लसूण नाही, काहीच नाही. ओनली ऑन फक्त भाजीपालासाठी फ्रीज असतं.
बटाटे कुठे आहे?
बटाटा नाही ठेवायचं फ्रीजमध्ये. तर असंच कंटिन्यू करा. तर मी पटापट कांदा वगैरे कापते, बटाटा कापते आणि मस्त झणझणीत खिचडी बनवून देते.
हे बटाटा
अयो अंड देतोय त्यो.
बटाटे आहे ना हे?
चल पडला काय डोक्यावर?
पागल लडका.
मग काय बटाटे नाही तर.
रडू रडू बाई कांद्याचं. मला असं दुःख होतं ना कांदा कापायचं म्हणलं, मला लय वाईट वाटतं तुझा मर्डर करायला र. पण मी नाही करत र मर्डर, मला करावं लागतो र, म्हणजे नाही करत म्हणजे करावं लागतो मर्डर. तुझा मर्डर नाही केला तर आम्हाला चव नाही येणार भाजीला, खिचडी भाताला, म्हणजे कुठल्या गोष्टीला. पण वाईट वाटतं मला, नाही आवडत कुणाला असं कापायला, पण मी कापते कापते, खायला पाहिजे.
मला कापून दे ना एकदा.
ए बाबा चल चल,
बस ना एकदा.
लागलं की हे बाबा लागलं मला, खरंच लागलं, आईची शपथ लागलं मला, हातच घुसलं इथं तुझ्या नादात.
एक कापून दे ना, मी एक कापतो.
रक्त निघतंय का?
लय लागलं मला.
ब्लड येतोय का?
नाही येत. सरक बरं बाजूला, याला वर का घाल तिकडे नेऊन तिकडं. हे पोरगं मध्ये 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 लय करत असतं, कामच करून देत नाही मला कधी कोणी.
ए पत्थर पाड़ दे, ए कुहाड़ी मार दे.
अरे शिटे मिला दिया भाई, क्या चल रहा है भाई इसका?
बस.
काट देंगे, काप देंगे, फोड़ देंगे, छोड़ देंगे तेरे को ऐसा.
ए बाई, खोबरं
हाँ खोबरं कुणाला कापायचं आता?
बनाना है, पकड पकड मम्मी.
पकड काय म्हणले? काय म्हणले?
मला कशाला घेते? आदळीनी म्हणे आता
आता आमचं फायनली कापाकापी झालेली. कांदा घातला, टमाटर कापलं, लसूण नीट केला आणि इकडं गॅसवर कुकर मांडलेला आहे. सोयाबीनची खिचडी बनवायची, मी सोयाबीन राईस बनवायचा आहे, veg pulao soybean rice बनवायचा आहे. आता झणझणीत मस्त करते भाजी. मी भाज्या परतून घेते सगळ्या आणि ओकेमध्ये डनमध्ये. त्यात फ्राय राईस मसाला आहे का?
फ्राय राईस मसाला नाही.
पहिलं काय टाकलं ते सांगा.
जिरे लसूण, जिरे लसूण, लसूण डाला है मैंने, लसूण. ओके ओके,
तर आता टाकले टोमॅटो, आपलं कांदा, ऑनियन ऑनियन.
आता काय टाकलं? आता काय टाकलं?
कांदा. अगे माझी इकडं मेहनत वायाला घातलीस की तू.
मी आताच धुतलं ना.
हे बघ ना, आणलं की मी घासून. सर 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 sir side हो जा बाई, बाई साईड हो जा बाई तू.
आता
एवढा मोठा स्वयंपाक असताना खिचडी पका रहे हम.
सिस्टम हिला दिया भाई.
<laughs> डायलॉग. आता काय टाकताय? आता काय टाकलं?
टोमॅटो.
मस्त मस्त. सोयाबीन आणि बटाटो दोन्ही पण टाकतायत मामी.
आलू
पहिले मला दाखव.
आलू येलो का तुला लाज वाटते का?
मी तुम्हाला
एका कामासोबत आम्ही दोन दोन कामं करतो, हे पडतंय का खाली? नाही पडत. लेटच झालाय तेवढा, भरपूर लेट झालेला आहे. थोडे शेंगदाणे टाकत्या, कुणाला आवडत येत नाही आवडत.
आता शेंगदाणे आहेत.
तुझ्या इथं दगडी का ठेवली आहे?
उसको काटने काय बाई, पळपुटगी बरं, पळपुटगी मला करायला घे इकडं.
पोर पाट्या
बारीक बोलते.
अगं बाई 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 बाई, आवाज बारीक नाजूक.
<laughs>
हे बघा, हिचा आवाज बारीक आहे. हिचा आवाज बारीक नाही, रांगा ठेका आवाज आहे तिचा. एकदम नाजूक कोणी बोलते तसं काय.
आता ब्लॉग मध्ये बोलायला लाज वाटते.
तुम्ही हा लाईट बंद करत नाही बरं, काय प्रॉब्लेम आहे?
आता रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट वापरत नाही, कारण की अद्रक संपली म्हणून रेडीमेड वापरलंय मी.
ओके रूल्स आले कुकरमध्ये.
भात शिजते ते गदा गदा आणि आम्ही खाणार धपा धपा.
<laughs> हे बघा.
आमचा भात शिजणार गदा गदा आणि आम्ही खाणार बदा बदा. आणि कसं खाणार? बदा बदा.
तर मिक्स करतायत मामी इथे. आणि ही मुलगी आतुरतेने वाट पाहते भाताची. बघा कुकर टक लावून बघती
कधी पण जेवायला आम्हाला खूप भूक लागली.
ए मम्मी कुठे गेली?
बाहेर ही मम्मी.
अरे देवा, अय मम्मी, आता ते शिजणार आहे गदा गदा आणि आमचं फिल्टर वाजतंय बदा बदा.
<laughs>
बड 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 दिवसभर चालू असते, चालू चालू.
एकदा बोला सिस्टम हिला दिया भाई.
सिस्टम हिला दिया वही.
आता ना कुकरला झाकण लावून सगळं काम.
तर गाईज एक गोष्ट सांगायची राहिली. आमची छोटी फॅमिली म्हणजे छोटे मामा मामी गेले आहेत काल गावाला. सॉरी, आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं नाही, खूप लेट सांगितलं. तर घरात एकदम सुनं सुनं वाटतंय, कसलंच करमत नाही. ते पण होते तर खूप छान वाटत होतं, घर मस्त असं आनंदाने भरलं होतं. पण ते काल गेले कारण की मामाला ऑफिसमधून सुट्टी भेटत नाही. तर मामाचं आज ऑफिस होतं म्हणून ते गेले. मिस you छोटे मामा मामी.
तर आता इथे ह्या साफसफाई करतायत. तर फायनली कुकरला झाकण लावलं. अँटिक पीस, तुमची फेवरेट अँटिक बाई.
मैं अँटिक पीस हूँ. सरकार नाही उलटायच्या डोळ्यात खाली पाडीन तुला. मला सरकार, मला धमकी देते सरकार.
काय बोलला? कशावाने वास येतोय?
चिकन.
स्टार्ट. तर आता भात.
आमच्या बाळातीसाठी भाकर आणि ही ओडकीची भाजी करायची. ओडकीची कशाची? ओडका, ओडकेची भाजी बाळातीसाठी. भाजी आणि भाकर जेवायची. ओडका नाही हो, दोडका बोलते.
हा पागल बॉय आला आहे.
ठीक आहे.
Chicken biryani, chicken biryani.
तर पलीकडे भाकर बनवायची आहे आणि एक भाजी.
आणि मला घ्या बाबा.
ह्याला भूक लागली.
बंद करा.
तर इथं भाकर रेडी भाकरी रेडी होत आहे आणि ही भाकरी बनवणारी
एक करू?
फटाका तेल.
मामी. स्टार्ट.
नाही ना अजून भात शिजला
तर आता भात रेडी झाला आहे. टेस्ट करून सांगूया कसा झालाय.
आता आम्ही सगळे जेवायला बसणार आहे.
टेस्ट करा बरं भात, टेस्ट करा ना.
तू जेवायला बसल्या सांग मला कशाला. भाजी भाजी चपाती पाहिजे तुला?
वाडा लवकर. आता इतनी भी नहीं जाएगी.
ए बाबा, तुला पाहिजे का?
तर भात खूप टेस्टी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.